मंडळी, सोलापुरातील नामांकित मेंदूविकार तज्ज्ञ dr. Shirish Valsangkar यांच्या मृत्यूला 15 दिवस उलटूनही या प्रकरणातील गूढ अजूनही सुटलेले नाही. आरोपी मनीषा मुसळे माने हिच्याकडून जामिनासाठी सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आलाय. या घटनेविषयी समाजात अनेक चर्चा, तर्कवितर्क आणि संशय व्यक्त केले जात आहेत. आता डॉक्टर वळसंगकर यांनी का स्वतःला संपवून घेतलं यामागचं खरं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. तपास यंत्रणा आपापल्या परीने सत्य शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र नेमकं काय घडलंय, सत्य कधी उघड होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तपासात काही हाती लागत नाही म्हणून आता या केसचा तपास CIDच्या हाती द्यावा अशी मागणी होऊ लागली आहे. डॉक्टरांचा त्यांच्याच दवाखान्यात होणारा अवमान, त्यांनी उभारलेल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना केवळ OPD चालवण्याचेच असलेले अधिकार, डॉक्टरांनी गोळ्या झाडण्याआधी 4 वेगवेगळ्या व्यक्तींना केलेले कॉल आणि यासोबतच डॉक्टरांच्या 160 कोटींच्या संपत्तीमुळे केसचा सगळा चेहरा मोहरा बदलून गेलाय. जितका संशय आता आरोपी मनीषा मानेवर आहे तितका संशय त्यांची सून Shonali valsangkar यांच्यावर देखील आहे. आणि अशातच आता तो संशय आणखी वाढलाय, कारण डॉक्टरांची सून Shonali आणि तिचे वडील बेपत्ता झालेत. अनेकदा चौकशीसाठी बोलावून सुद्धा त्यांनी पोलीस ठाण्यात हजेरी लावली नाही आणि आता त्यांच्याशी काही संपर्क होत नसल्याची बातमी समोर येते. नेमकं काय घडलंय dr. Shirish valsangkar यांच्या केसमध्ये पुढे थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता Vishaych Bhari. मंडळी, दिवसेंदिवस डॉक्टरांच्या केसचा गुंता वाढताना दिसतोय. सुरुवातीला रुग्णालयाचा अधिकार सांभाळणाऱ्या मनीषा या महिलेच्या त्रासाला कंटाळून वळसंगकरांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं म्हटलं जात होतं. मात्र मुसळे केवळ हा एक मोहरा आहे, वळसंगकरांच्या मृत्यूमागचा सूत्रधार वेगळाच आहे अशा चर्चाही सातत्याने रंगतात. कारण घरात सापडलेल्या वस्तू त्यांची ठेवण संशयास्पद होती. कुणीतरी प्लॅन करून त्या वस्तू सिस्टमॅटिकली तिथं ठेवल्यागत वाटत होत्या. परिणामी संशयाची सुई घरातील सदस्यांकडे सुद्धा वळाली आणि त्यात महत्त्वाचं नाव होतं डॉक्टरांच्या सूनबाई डॉक्टर Shonali valsangkar यांचं. सध्या त्या त्यांच्या वडिलांसह गायब झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. स्थानिक वृत्तपत्राने प्रसारित केलेल्या माहितीनुसार घराची झडती घेऊन झाल्यानंतर आणखी वस्तू ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांद्वारे मनीषा मानेच्या फोनचा तपास सुरू होता. dr. Shirish valsangkar यांनी 18 एप्रिल रोजी रात्री 8:30च्या सुमारास स्वतःच्या राहत्या घरी डोक्यात गोळी झाडून घेतली होती. त्याच रात्री उशिरा सून डॉक्टर Shonali आणि मनीषा माने या दोघात फोनवरून चर्चा झाली होती. सून डॉक्टर Shonaliने केलेला कॉल मनीषा मानेने रेकॉर्ड केला होता. त्यात Shonali मनीषाला म्हणते की अश्विन आणि सासू उमा यांना केलेला ईमेल तू सासऱ्यांनाही केला होता का? तू असं का केलंस? तुझ्यामुळे सासऱ्यांनी गोळ्या झाडून घेतल्यात. तुला काय कमी पडलं होतं? तू एवढ्या स्तराला गेली? तेव्हा मनीषा मुसळे माने हिने उत्तर देण्याआधीच कॉल कट केला होता. पण मनीषा यांनी हा कॉल रेकॉर्ड केला होता. मनीषाच्या मोबाईलमध्ये इतर कॉल रेकॉर्ड नाहीत, पण हा एवढाच कॉल रेकॉर्ड आढळल्याचे सोलापूर पोलीस सूत्रांनी सांगितले. या प्रकरणात काही दिवसांपूर्वी पोलिसांनी dr. Shirish valsangkar यांचा मुलगा अश्विन आणि सून डॉक्टर Shonali यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. मात्र पोलिसांनी नेमकं काय विचारलं याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. या चौकशीच्या प्रक्रियेनंतर संशयाची सुई डॉक्टर Shonali यांच्याकडे वळू लागली आहे.
संशयाचं सावट त्यांच्या भोवती अधिक गडद होत असताना त्या अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. डॉक्टर Shonali आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी हे दोघं मागील 2 दिवसांपासून कुठेही दिसलेले नाहीत. रुग्णालयातही त्यांच्या अनुपस्थितीची चर्चा रंगली आहे. ते कुठे गेले याची कुणालाच ठोस कल्पना नाही. काही जणांचा अंदाज आहे की डॉक्टर Shonali यांचे भाऊ अमेरिकेत राहत असल्याने ते आपल्या वडिलांसह तिकडे गेलेले असाव्यात. तर काही जण म्हणतात की वळसंगकरांच्या निधनानंतर त्या मुंबईत स्थायिक होणार असल्याने तिकडे वस्ती करण्यासाठी गेल्या असाव्यात. इकडे 30 मे नंतर डॉक्टर Shonali OPD विभाग सांभाळणार असल्याचंही काही कर्मचारी बोलतात. मात्र त्यांच्या अचानक गायब होण्यामुळे संशयास अधिक खतपाणी मिळालं असून या प्रकरणाभोवतीच्या चर्चांना नवीन वळण लागले. शिवाय ज्या दिवशी डॉक्टरांनी स्वतःला संपवून घेतलं त्या दिवशीचा कॉल डिटेल रेकॉर्ड काढण्यात आल्याची माहिती काही सूत्रांनी दिली आहे. dr. Shirish Valsangkar यांच्याकडे 2 मोबाईल होते. एक खासगी वापरासाठी तर दुसरा रुग्णालय व रुग्णांशी संपर्क ठेवण्यासाठी वापरण्यात यायचा अशी माहिती मिळाली. त्यांच्या CDR मधून काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. विशेषतः 18 एप्रिल म्हणजे त्यांनी स्वतःला संपवलं त्या दिवशी त्यांच्याशी कुणाचा संपर्क झाला होता याची माहिती या रेकॉर्डमधून उघड झाली आहे. त्या दिवशी dr. Shirish valsangkar यांनी एकूण किती जणांशी फोनवर बोललं आणि त्यांना किती फोन आले याचा तपशील तपास यंत्रणांकडून समोर करण्यात आलाय. त्यावेळी एकूण 27 आलेले आणि केलेले कॉल्स नोंदवले गेले असल्याची माहिती समोर आली आहे. हे कॉल्स कोणाकडून आले आणि त्यांनी कुणाकुणाला फोन केले यावरूनही तपासाच्या दिशेला मोठं वळण मिळू शकतं असं बोललं जात आहे. शिवाय एका वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर हे स्वतःला संपवण्यापूर्वी वकिलाच्या घरी गेले होते. तिथे त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात बदल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे स्वतःला संपवून घेण्यासाठी डॉक्टर वळसंगकर अगोदरपासूनच तयारी करत होते का? त्यांना मृत्यूपत्रात बदल का करावा वाटला? नेमकं काय बदल त्यांनी मृत्यूपत्रात केलाय? ते कुणाच्या दबावात होते का? त्यांनी हॉस्पिटलमध्ये कोणत्या रुग्णाचं बिल कमी करायला सांगितलं तर त्यांच्या सुनेला किंवा मनीषा माने हिला का आवडत नव्हतं? यासारखे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. एकीकडे dr. Shirish valsangkar यांच्या मृत्यूचा अद्याप उलगडा झालेला नसताना आता dr. Shirish valsangkar यांच्या पत्नी डॉक्टर उमा यांनी हॉस्पिटलची सर्व सूत्र हातात घेतली आहे. त्या रुग्णालयातील घरी राहायला आल्याची देखील माहिती मिळाली. या सगळ्या घडामोडींमुळे वळसंगकर मृत्यू प्रकरणाचा गुंता दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. आता त्यांच्या मृत्यूचं गूढ CID तरी सोडवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण Shonali valsangkar सध्या कुठे गायब झाल्या असतील? कोण या प्रकरणाचा मास्टर माइंड असू शकतो? कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.